हिंदू धर्माचं वैभव, महाराष्ट्राची शान, मोठे गोभक्त गोसेवक सन्माननीय शिवशंकर स्वामी यांचं शुभागमन झालंय. जोरदार टाळ्या वाजवून स्वामी वर या, वर या, वर या स्वामी, वर या, वर या, वर बसा स्वामी. नाही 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 स्वामी जय बसा. निवांत आहे ना? किती वाजता जायचंय? लगेच मग लगेच लगेच. आज शिवजयंती आहे. शिवशंकर स्वामींना व्यासपीठावर यासाठी बोलावलं, ज्ञानोबा तुकोबांनी जे ग्रंथातनं सांगितलं, मुलखेड गाव म्हणजे माझ्या इतकं प्रेमातलंय स्वामी, त्यांना सगळ्या माझ्या सवयी माहिती आहे. पार गायक कुठला आवडतो, वादक कुठला आवडतो, साऊंड सिस्टीम कुठली आवडती, एवढंच नाही प्यायचं पाणी सुद्धा कुठलं आवडतंय त्यांना माहिती आहे. मला ते किनलीचं पाणी आवडतं, बरोबर किनलीच आहे समोर. त्यामुळं अजिबात काळजी करायची नाही, एकदम आपण हसत खेळत कीर्तन करू. विषयाकडे येतो. आमच्या शिवशंकर स्वामींना व्यासपीठावर यासाठी बोलावलं, साधू संतांनी जे ग्रंथामधनं सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराजांना जे पत्रांमधनं सांगितलं ते आम्ही कीर्तनाच्या व्यासपीठावरनं लोकांना सांगण्याचं काम करतो. पण संतांनी शिवरायांनी सांगितलेले मुद्दे आचरणात आणण्याचं काम जर कोण करतंय तर ते शिवशंकर स्वामी करतायत. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगावं, गायींचे रक्षण केल्याचे पुण्य बहुत आहे. शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी भागवतातनं सांगावं, निर्लोभ गायीची सेवा तेने माझी प्राप्ती उद्धवा. सर्व संत मांदियाळीने आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रथम वंदन जर कुणाला करायला लावलं तर ते गोमातेला करायला लावलं. गावो विश्वस्य मातरः, शास्त्राने सांगितलं गाय विश्वाची माता आहे. गाय जर वाचली तर देश वाचणार आहे.
परकीय आक्रमणकर्त्यांनी जेव्हा जेव्हा या देशाचे लोचके तोडायला सुरुवात केली तेव्हा या देशाचा अभ्यास केला की हा देश कृषी प्रधान आहे. इथल्या काळ्या आईला जर योग्य खतपाणी मिळालं तर ही काळी आई हिरवा शालू पांघरल्याशिवाय राहत नाही. हिरवं गार रान बहरतं या मातीत, इतकी ताकद या मातीत आहे. पण ही माती पिकते का? तर ही माती पिकते गाई बैलांच्या शेणखतामुळं, गोमूत्रामुळं. गाईने जन्माला घातलेला बैल यांच्या शेतीची मशागत करतो. गाय यांच्या पोरांना मधुर असं दूध देते, ज्या माध्यमातून पोरांची बुद्धी कुशाग्र होते, बुद्ध मुलांचं बल वाढतंय. मग इथला देश जर आपल्याला काबीज करायचा असेल तर पहिली यांची ताकद कमी केली पाहिजे आणि यांची ताकद गोमाता आहे. म्हणून परकीय आक्रमणकर्त्यांनी मनावर जर काय घेतलं तर मोठ्या प्रमाणात गायींच्या कतली करायला सुरुवात केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं करत असताना अभ्यास केला की कुठून आपली लोचकी तोडली जात आहे. महाराजांच्या लक्षात आलं, शेतकरी उघड्यावर यावा, इथला धर्म संपुष्टात यावा, म्हणून गायींच्या कतली सुरू झाल्या आहे. महाराजांनी पत्रातनं सरदारांना जाग करायचं काम केलं की गायींचे रक्षण केल्याचे पुण्य बहुत आहे. गाय तुम्हाला श्रीमंतही करते आणि गाय तुम्हाला पुण्यवानही करते, म्हणून गायींचं रक्षण झालं पाहिजे. तेव्हापासून जे सुरू झालं, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य उभं केलं. पण काळ पूर्णपणे बदलत नसतो. आज दोन हजार चोवीस मध्ये गोवंश हत्या बंदी कायदा महाराष्ट्रामध्ये लागू आहे. गायींची कत्तल करणे किंवा बैलांची कत्तल करणे हा महाराष्ट्रामध्ये कायद्याने गुन्हा आहे, केला गेला कायदा. पण तरी सुद्धा या महाराष्ट्राचं महानत्व ज्यांना पाहवत नाहीये अशी जिहादी प्रवृत्तीची लोक वेगळ्या मार्गानं आजही कत्तलखान्यामध्ये गोहत्या करण्याचं काम करतायत.
तुम्हाला ऐकलं तर आश्चर्य वाटेल, लाखो गायी या महाराष्ट्रामध्ये रोज कापल्या जात आहेत. त्यांची हाडं परदेशामध्ये टूथपेस्ट बनवण्यासाठी पाठवली जातात, त्यांचं मांस एक्सपोर्ट केलं जातं बाहेर देशांमध्ये. एकंदरीत महाराष्ट्र तर खिळखिळा झालाच पाहिजे, पण आमच्या तिजोऱ्या भरल्या पाहिजे. ही जिहादी प्रवृत्ती महाराष्ट्रात जिवंत आहे. पण आपल्या पुण्यनगरीमध्ये आमचे युवा मित्र शिवशंकर स्वामींचा जन्म झाला. मला सांगताना अभिमान वाटतो, सोळाव्या वर्षापासनं हे व्यक्तिमत्व गोरक्षणाचं काम करतंय. आज महाराष्ट्र पोलीस दलानं त्यांना सुरक्षा दिली की या माणसाच्या जीवाला धोका आहे. आज जिहादी कसायांनी शिवशंकर स्वामींच्या सुपाऱ्या दिल्या आहेत की कसंही करा हा पोरगा संपवावा. वेगवेगळ्या पद्धतीने कारवाया सुरू आहे. पण शिवशंकर स्वामीला जेवढा विरोध होतोय तितक्याच प्रखरतेने तो पुन्हा गोवंश वाचवतोय. कारण शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, देवदेश आणि धर्मापायी प्राण घेतलं हाती. आम्ही प्राणांची फिकीर कधीच केली नाही, आम्ही फिकीर केली ती धर्माची, अस्मितेची, संस्कृतीची. आम्हाला प्राणांची काळजी नाहीये. तुकोबारायांनी आम्हाला शिकवलं, मरणाही आधी राहिलो मरोनी, मग केले मनी होते तैसे. माणूस तेव्हाच क्रांती करू शकतो जेव्हा तो मरायच्या अगोदरच स्वतःचा दहावा घालून ठेवतो. मरायच्या अगोदरच स्वतःचं पिंडदान करून ठेवतो, तोच माणूस क्रांती करू शकतो. मरणाला घाबरणारी माणसं क्रांतीच करू शकत नाही. लढून मरावं, मरून जगावं. लढता लढता एक तर जिंकायचं, नाही जिंकता आलं तर मरायचं, मरून अमर व्हायचं. हा हिंदुस्थानाचा इतिहास आहे.
आम्ही वीर झुंजार, आम्ही वीर झुंजार, आम्ही वीर झुंजार, आम्ही वीर झुंजार. करू जमदाडे मार, करू जमदाडे मार, करू जमदाडे मार.
शिवशंकर स्वामी जीव तळ हातावर घेतला आणि गायींच्या रक्षणासाठी आपलं जीवन समर्पित केलंय. तुम्हाला ऐकलं तर अंगावर काटा येईल. त्या व्यक्तिमत्वाचा अजून विवाह झाला नाही आणि अजून अंगावर तुमच्या काटा येईल. या पोरासोबत चोवीस तास चार पोलीस असतात, पण हा पोरगा भाड्याच्या खोलीत राहतो, इतका प्रामाणिक आहे. तो जर मॅनेज झाला असता ना, त्याने या पुणे जिल्ह्यामध्ये कोट्यवधींची प्रॉपर्टी जमा केली असती. कसा यांनी त्यांना आहे ना मॅनेज करायचा प्रयत्न केला, तुला किती पाहिजे सांग बाबा. पण या महाराष्ट्राचा इतिहास असा आहे, इथे जसे फितूर जन्माला आले तसे निष्ठावंत लोक सुद्धा जन्माला आले आणि महाराष्ट्राचं महानत्व टिकवलं ते फितुरांनी नाही तर निष्ठावंतांनी. शिवशंकर स्वामी रोज कुठल्या तरी हायवेवर उभा आहे, गाडी पाहिली की त्यांच्या लक्षात येतं या गाडीत गोमांस आहे. महाराष्ट्रभर चर्चा झाल्यामुळे त्यांना संपर्क केला जातो, स्वामी अमुक अमुक ठिकावर ठिकाणावरनं गाडी भरली आहे, निघालेली आहे. तिथपर्यंत स्वामी पोहोचतात. मोठ्या प्रमाणात रोज साधारणपणे शंभर गायी वाचवल्याशिवाय या पोराला झोप लागत नाही, एवढं निष्ठावंत आहे. आणि अशांचे नाही सत्कार करायचे मग कोणाचे करायचे? आमचे तुकाराम महाराज म्हणतात, पुण्यवंत व्हावे आणि घेता सज्जनाचे नावे. तुम्ही जर सज्जनांचं कौतुक केलं, तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, चांगल्या माणसांना उभारी दिली तर तुम्हाला पुण्याची प्राप्ती होती. शिवशंकर स्वामींनी आपलं जीवन हे गोरक्षणासाठी समर्पित केलं. मागच्या कालावधीमध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात गायींच्या कत्तली होत होत्या. निर्बंध, नियम, कायदे झुगारून चोर वाटेने रोज लाखो गायींच्या कत्तली होत होत्या. स्वामींनी पाठपुरावा केला, कायद्याचा आधार घेतला, अभ्यासाचा आधार घेतला, कार्यकर्त्यांचा आधार घेतला, निवेदनं दिली आणि त्यांच्या पाठपुराव्याला यश आलं. धाराशिव जिल्ह्यातले सात आणि अनधिकृत कत्तलखाने या शिवशंकर स्वामी नावाच्या पहाडाने नेस्तनाबूत करून टाकले. सात कत्तलखाने जिथे हजारो गाई रोज कापल्या जात होत्या, मातीमोल करून टाकले. का सुपाऱ्या देणार नाही कसाई? आज टपून आहेत त्यांच्यावर, पण जितके कसाई त्यांच्यावर टपून आहे ना, तितकेच महाराष्ट्रातले हिंदुत्ववादी पोरं पण त्यांच्या मागे आहे. शिवशंकर स्वामीवर वार म्हणजे महाराष्ट्रावर वार, हिंदू धर्मावर वार, आमच्या अस्मितेवर वार.
हे मनी मानसी रुजलंय. मी मागच्या काळामध्ये शिवशंकर स्वामींची माझी भेट झाली. स्वामींना म्हटलं, स्वामी तुमचं गोरक्षणाचं काम मोठं आहे, तुमचा जनसंपर्क दांडगा आहे, तुमचा पाठपुरावा मोठा आहे. या महाराष्ट्रात असे कितीतरी पोरं आहेत जे रोज कुठल्या तरी हायवेवर उभे राहतात आणि गोरक्षणाचं काम करतात, पण त्यांना वालीच कोण नाही. ते अडचणीत आल्यानंतर त्यांचीच लोक त्यांच्यावर गुन्हे दाखल करताय. आपल्याला एक काम केलं पाहिजे, या महाराष्ट्रातल्या सगळ्या गोरक्षकांना एका छत्राखाली आणलं पाहिजे, एकत्रित आणलं पाहिजे, तुमच्या संपर्कात आणलं पाहिजे. स्वामींनी ते मनावर घेतलं आणि दर महिन्याच्या शेवटच्या सोमवारी पुण्याचं महादेवाचं जे मंदिर आहे शनिवार पेठेतलं, त्या शनिवार पेठेतल्या महादेवाच्या मंदिरामध्ये भगवंताच्या महाआरतीचं आयोजन केलं आणि भगवंताला साथ घालायची की देवा ताकद दे, ऊर्जा दे, जेणेकरून या गोरक्षणाचं कार्य आमच्याकडून पूर्ण होईल. आणि उभ्या महाराष्ट्रातील गोरक्षक प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या सोमवारी त्या महादेवाच्या शनिवार पेठ पुण्यातल्या महादेवाच्या मंदिरात एकत्रित जमा करायला सुरुवात केली. आज हजारो पोरं तिथं जमतायत प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या सोमवारी. आणि हे सगळं गोसेवेचं व्रत त्यांनी आपल्या जीवनात जे बाळगलं, आचरण करताय, धर्मनिष्ठ राहताय, मला त्यांच्या पायाला हात लावायला कधीच कमीपणा वाटत नाही. अशा व्यक्तिमत्वांचे दर्शन घेतलेच पाहिजे, अशा व्यक्तिमत्वांना साथ दिलीच पाहिजे, नवे नवे पुढे काढलं पाहिजे. आणि हाच बोध मुलखेड गावातल्या सकल हिंदू समाजाच्या पोरांनी एकत्रित येऊन की आपल्याला शिवजयंतीच्या निमित्तानं शिवरायांचा जन्मोत्सव तर साजरा करायचा, पण शिवाजी राजांच्या वर्तमान काळातील मावळ्यांचा पण सत्कार करायचा. माझं म्हणणं असं आहे, त्या काळात जितके तानाजी मालुसरे महत्वाचे होते, बाजीप्रभू देशपांडे महत्वाचे होते, शिवा काशीद महत्वाचे होते, तितक्याच महत्वाचे आत्ताच्या काळामध्ये गोरक्षण करणारे शिवरायांचे मावळे शिवशंकर स्वामी महत्वाचे. हे आपण समजून घेतलं पाहिजे. मी कीर्तनातनं सांगतोय की गोरक्षकांना बळ द्या, त्यांना साथ द्या. आज सगळ्यात उघड्यावर जर कोण आहे तर गोरक्षक आहे. काय मिळतं गोरक्षकाला? हायवेवर उभं राहायचं, रात्र घालवायची, एखादी गाडी पकडायची, आपल्यावरच केसेस दाखल करून घ्यायच्या, ना सत्कार, ना नारळ, ना शाल, ना पाकिट, ना उमेदवारी.
घरी गेलं का घरच्यांची बोलणे खायची. त्यांच्या वाट्याला फक्त संघर्ष आहे. म्हणून मी सांगतोय, आपल्याला नाही हायवेवर उभं राहून गोरक्षण करता आलं तरी तुकाराम महाराज ज्याप्रमाणे म्हणाले, तुका म्हणे सत्यकर्मा व्हावे साह्य, आपण एक काम करू शकतो, हायवेवर उभा असलेल्या गोरक्षकाला पाठबळ देऊ शकतो. की आमच्या गावातला एखादा गोरक्षक जर पोलीस स्टेशन मध्ये अडकवण्याचा प्रयत्न झाला तर गावातले आबाल वृद्ध पोलीस स्टेशन मध्ये जाऊन बसू आणि दबाव तंत्र आणू की त्याच्या माग अख्खं गाव उभं आहे. कधी जागे होणार आपण? मी आणि माझं याच्या पलीकडे कधी जाणार? दादा, भारताच्या सीमेवर उभा राहून देशाचं रक्षण करणारा सैनिक जितका महत्वाचा आहे ना, तितकाच भारतातील रोडच्या कडेला उभं राहून गोरक्षण करणारा गोसेवक पण महत्वाचा आहे. त्याला ताकद दिली पाहिजे. इथून पुढे आपल्याला धर्म टिकवायचा असेल तर गाय टिकली पाहिजे, गोवंश टिकला पाहिजे, नंदी टिकला पाहिजे. तिचं शेण, तिचं गोमूत्र शेतकऱ्यांनी सुद्धा प्रबोधन करायची गरज आहे शेतकऱ्यांचं. जी गाय आयुष्यभर आम्हाला दूध दिलं, आमच्या लेकरा बाळांचं मांस त्या गायीच्या दुधातून बनलंय, शरीर बनली, ती गाय जेव्हा म्हातारी होती ना तेव्हा आपल्यातलेच काही हिंदू धर्मात जन्माला आलेले गांडू लोक ती गाय कसायाला विकतात हो. काय दुर्दैवाची बाब आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात. मी एके ठिकाणी कीर्तनाला गेलो स्वामी, तिथलं व्यक्तिमत्व मला सांगायला लागलं, आपल्यातलाच एक गोसेवक म्हणाला, महाराज आम्ही हायवेवर उभं राहून गोरक्षण करतो, पण मागच्या महिन्यामध्ये आमच्या चुलत्यानेच कसायला गाय विकली. चला म्हटलं मला घेऊन त्याच्याकडं. दादा सगळी पोरं मला घेऊन त्या कसायाकडं, त्या कसायाला गाय विकलेल्या त्या चुलत्याकडे घेऊन गेले. त्याने पोरांच्या भगव्या टोप्या पाहिल्या, माझ्या कपाळाचा टिळा पाहिला आणि त्याला कळालं हे कशाला आले. या म्हटला, चहा घेणार का कॉफी? काय नको म्हटलं आम्हाला तुझं, पण माझं ऐकून तर घ्या म्हटला. मान्य आहे तुम्ही कशासाठी आले मला माहिती आहे. विकली मी मागच्या पंधरा दिवसापूर्वी कसायाला गाय, पस्तीस हजार रुपये मिळाले मला, मान्य आहे. का विकली याचा विचार करा ना. कोरोनाचा काळ होता, शेतमालाला भाव भेटला नाही, पोरांच्या शिक्षणाच्या फी भरायच्या आहे, घर चालवायचंय, माझ्या पुढं पर्याय शिल्लक राहिला नव्हता, म्हणून मला गोट्यातली गाय कसायाला विकावी लागली. मी बोलता झालो, छान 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 म्हटलं, बरोबर आहे, लय अडचणी होत्या, लय कर्ज झालं होतं.
कर्ज फेडायचं होतं, घर चालवायचं होतं. त्याची खाटेवर बसलेली पंच्याऐंशी वर्षाची आई मला दिसली आणि मी त्याला म्हटलं, फिटलं का कर्ज, संपल्या का अडचणी, झाले का प्रॉब्लेम सॉल्व? म्हटलं हळूहळू होत आहेत. म्हटलं कशाला हळूहळू, ही म्हातारी पण विकून टाकू नये एखाद्या कसायाला. तो म्हणाला महाराज काय बोलतोय, ती माझी जन्मदात्री आई आहे. म्हटलं अरे गाढवा, मग जन्मदात्री आई जितकी महत्वाची आहे ना हिंदूसाठी, तितकीच देशातली गाय पण महत्वाची आहे. आईच्या नंतर आम्ही जर कुणाला मानतो तर गाईला मानतो. आम्हाला जर शिवजयंती साजरी करायची असेल ना तर प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या दारात एक गावरान गाय असली पाहिजे. आम्हाला गाड्यांना पळवायला बैल पाहिजे, पण त्या बैलांना जन्माला घालणाऱ्या गायी नको आहेत. एका शेतकऱ्याकडे गेलो, म्हटलं गाई कुठे? म्हटलं हा काय जॉन डिअर ट्रॅक्टर. म्हटलं दूध देतो का तो? तो शेणखत देतो का? गोमूत्र देतो का? आशीर्वाद देतो का? काय देतो तो? तो फक्त नांगरतो आणि वज वाहतो. गाय काय काय करीत नाही महाराज. ज्याची आई मेली ना त्याला आईची आठवण आल्यावर तो गोठातल्या गायीवरनं हात फिरवतो आणि त्याला वाटतं हीच माझी आई आहे, इतकी गायीची ताकद आहे. त्या गोरक्षणाचं काम माझे शिवशंकर स्वामी करतायत. मुलखेडच्या सगळ्या तरुणांनी त्यांचा सत्कार सोहळा ठेवला. कीर्तन होणारच आहे, चालणारच आहे. पण मी निवेदकांना विनंती करतो, त्यांना पुढच्या कार्यक्रमासाठी जायचंय, आपण जाऊ दिलं पाहिजे. कीर्तन आम्ही करू, तुम्ही गोरक्षणाचं काम असंच खंबीरपणे करत राहा. उभा वारकरी संप्रदाय, उभा महाराष्ट्रातला हिंदू धर्म आपल्या सोबत आहे. निवेदकांना विनंती आहे की स्वामींचा यथोचित सन्मान, त्याचप्रमाणे आदर्श शिक्षिका ज्या आहे की ज्यांनी ज्ञानदानाच्या माध्यमातून या गावातील पोरं सुशिक्षित बनवण्याचं व्रत घेतलंय, त्या आदर्श शिक्षिका ताईंचा सुद्धा सन्मान आपण या ठिकाणी करून घ्यावा व आपण पुढे कीर्तन सुरू ठेवू, स्वामींना जाऊ देऊ. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांची मी एक अपेक्षा बाळगतो की या नररत्नासाठी, या हिंदू धर्माच्या वैभवासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आणि जय जयकार झाला पाहिजे. गो माता के, गो माता के, गो माता के, छत्रपती शिवाजी महाराज की जय.